Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
शेवगाव येथे साठावी खो खो पुरुष व महिला राज्य अजिंक्यपद व निवड चाचणी स्पर्धा उत्साहात पार पडली आहे. राज्य व देश पातळीवर खेळणारे खेळाडू, प्रशिक्षक, खेळाडू उपस्थित होते. खो खो असोसिएशन, जिल्हा खो खो संघटना यांच्या मान्यतेनं व शेवगाव स्पोर्ट्स बहुउद्देशीय फाउंडेशन, सत्यभामा प्रतिष्ठान शेवगाव व जिल्हा मराठा समाजाचे New Arts Commerce and Science College यांच्या संयुक्त विद्यमानं आमदार मोनिका राजळे यांच्या विशेष सहकार्यानं आयोजित पुरुष व महिला राज्य अजिंक्यपद व निवड चाचणी खो खो स्पर्धा खास उभारण्यात आलेल्या किरण कार्तिक क्रीडानगरीमध्ये संपन्न झाली आहे. या स्पर्धेमध्ये वर्ल्ड कप विजेते भारतीय संघाचे कर्णधार पिय प्रियंका इंगळे व प्रतीक वायकर स्पर्धेसाठी मुख्य आकर्षण हो- असून यामध्ये महाराष्ट्रमधून खेळाडू पुरुष व महिला असे अठ्ठेचाळीस संघातून सातशे वीस खेळाडू स्पर्धेसाठी आले. त्याचबरोबर शंभर व्यवस्थापक, प्रशिक्षक, पंचमंडळ व तांत्रिक मंडळ व संघटनेचे पदाधिकारी, नव्वद निवड समिती सदस्य व स्वयंसेवक असे जवळपास एक हजार प्रत्यक्ष खेळण्यासाठी, स्पर्धा पार पाडण्यासाठी उपस्थित राहिले. यामध्ये जवळपास दीड हजार प्रेक्षकांना गॅलरीमध्ये बसून खेळाचा आनंद घेता आला. यामध्ये प्रमुख पाहुणे पाहुण्यांच्या हस्ते क्रीडा ज्योती प्रज्वलन करून कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. विविध जिल्ह्यातून आलेले खेळाडूंनी पथसंचालन केलं. यावेळी आमदार मोनिका राजळे, डॉक्टर चंद्रजीत जाधव, गोविंद शर्मा, पंजाबराव आहेर, डॉक्टर प्रशांत इनामदार, राजेश सोनवणे, प्रशांत पाटणकर, नागनाथ गजमल, सचिन गोडबोले, रहिमान काजी, संजय फळके, पुरुषोत्तम कुंदे, सागर फडके, महेश फलके, गणेश रांधवणे, गणेश कोरडे उपस्थित होते. स्पर्धा यशस्वीतेसाठी डॉक्टर किरण वाघ, महे रमेश लवाट, सचिन सातपुते, सचिन वाल्हेकर, निलेश झिरपे, विष्णू आधाट, सचिन तहकीक, अमोल लोंढे, सोपान आधाट, गणेश सोन सोनटक्के, तुषार पुरनाळे, बाळासाहेब धस, आदिनाथ धावणे, दत्तू डोय डोईफोडे, सचिन सोनवणे, गणेश वावरे, दत्तू तानवडे, माऊली माळवदे आदींनी परिश्रम घेतला. आवाज जनतेसाठी शिवलिंग सोनटक्के, शेवगाव.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.